मित्रांनो, बिग साईजचा खेकडा आहे म्हणतो बबल्या या बिळामध्ये. पकडला बबल्या?
कमी मोठा नाही ना.
आठ तुझ्या बाबा बाबा बाबा.
ऐसी कौन सी चीज है जो बच्चों को डरा रही? हम जैसे शेर को डरा के.
शेर के शेर को डरा के दिखाओ.
छोटा आहे ती तरी. ती पहिली साईज भयानक रे, खतरनाक.
क्या है कितना का
हे कसली साईज आहे?
ऐसी कौन सी चीज है जो बच्चों को डरा रही? <laughs> इतनी भारी.
आहे हे बघा मित्रांनो, हा एक खेकडा भयानक आहे.
अरे गजा, मित्रांनो, हे दुसरा हत्यार.
याची साईज आणि याची साईज खतरनाक size.
फडफड करायला भाऊ.
Let's go. I wake up to a little bit of drool on my pillow, feel like it's gonna be a bad day. Yeah, I'm tired of shit, and the coffee ain't hit yet, damn, ain't that great. I don't wanna go to work, cause my boss is a
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आलो आहे आपण खेकडे खाण्यासाठी, कारण बरेच दिवस झाला आपण कोणत्याही प्रकारचे खेकडे खाल्लेले नाही. तर आज आपली गँग जी आहे तर खेकडे पकडायचं बोलली होती. तर मित्रांनो, यावर्षी चारं भरपूर आहेत, कारण आपल्याला रस्त्याने येताना एक झाड दिसलं, पण वरती पिकलेले आहेत का हिरवे आहेत, लांब आहेत, वर दिसत नाही बरोबर. भरपूर लागलेले आहेत. बाळा जातो म्हणतो वरी, कारण आतमध्ये जंगलामध्ये भरपूर आहेत चारं. बघू शकता, याला पण भरपूर लागले. कच्चेच आहेत म्हणतो, पिकले नाही अजून. काय पिकले रे, कच्चेच आहेत. तिकडे आतमध्ये पिकले.
बजाले बजाले.
हम्म राहू दे बाळा, कच्चेच आहेत, तोडू नको. हाय गाईज, उतार आहे खूप मोठा. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपले मंडळी खेकडो खायचं म्हणतो आज. खेकडो म्हणजे मासे खाऊ खाऊ कंटाळून गेले. तर तिकडून रस्ता नव्हती, त्या साईडकडून आपण इकडून आलो. तिथं खेकडा आहे म्हणतो तो. बाळाने वरतूनच बघितला बीळ. म्हणजे मागच्या वेळेस आपण बरेच दिवस झालं, दोन चार महिन्याखाली आलो होतो इकडे, आपण इथले खेकडे पकडले. अजून पाणी कमी झालंय, म्हणजे ते बघू शकता लक्षापर्यंत पाणी होतं त्यावेळेस. तो खेकडा आहे म्हणतो, बघितला म्हणतो डोळ्यांनी, म्हणजे असणारच. इकडे अगोदरच खूप मोठी गँग आली आपल्या अगोदर, म्हणजे आपण त्यांच्या पुढे गेलं तर भेटतील, नाहीतर आपण मागून मागून गेल्यावर काही भेटणार नाही. मित्रांनो, मीही उतरणार पाण्यात, पहिले चापलून बघणार बीळ. म्हणजे मागच्या वेळेस आपल्याला तीन खेकडे भेटले येतच या ठिकाणी. हे स्पॉट आहे, व्हिडिओ बघितला नसेल तर बघून घ्या. इकडे बीळ आहेत का रे? म्हणजे खालून जर चापलून बघितले ना तर आपल्याला भरपूर बीळ मिळतील. मागच्या वेळेस पण असंच बघितलं, भेटले. तर मित्रांनो, यो ढोर कांदा नदीला भेटतो आपल्याला. बबल्या घेऊ काय खायला भाकरीसोबत, खेकड्यांसोबत? <laughs> आयुर्वेदिक आहे हा पण कांदा, याला आपण ढोर कांदा म्हणतो.
म्हणजे तोंडाला चव घेऊन असले ना पानामध्ये टाकून देतात.
असं का? तोंडाला चव नसल्यावर टाकून देतात, काय माहिती नाही आपल्याला एवढी. जर तुम्हाला माहिती असेल तर सांगा. हे का रे, काय पाहिजेच का तुला घरी काम पडते काय? आहे का? वा, बबल्या आणि बाळाला बिळ भेटलेत. तर मित्रांनो लक्ष भेटला म्हणतो, भेटला लक्ष काढ.
हो. किडा डसला.
एवढं भलं मोठं खतलं आहे, मस्त साईज आहे.
एक सापडला होय.
हम्म बरी साईज आहे घेण्यापेक्षा. आणि तिकडे काय झालं, खूप लांब आहे ते. बबल्या आहे की आतमध्ये?
हा हो.
अरे सा अख्खा घुसला की रे तू. बबल्या तर पुरा घुसला आतमध्ये. अजून बघतो हा आहे का म्हणून खेकडा आहे का लक्ष.
बघतो थांब पहिले सापड. गजाळा कुठे गेले इथले?
मित्रांनो बिग साईजचा खेकडा आहे म्हणतो बबल्या या बिळामध्ये. पकडला बबल्या?
कमी मोठा नाही ना.
आठ तुझ्या बाबा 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 बाबा, खेकडा आहे काय रे?
माय
आतापर्यंत आपण असा खेकडा पकडला नाही. हा
पकडला होता ना एकदा.
हे तुम्ही पकडला होता.
हा हा
मी पकडला होता का?
कुठे लांगी आहे?
कसली लांगी आहे मित्रांनो, बघू शकता कसला खेकडा काढलाय बिग साईजचा. हा तर मित्रांनो साप आहे देशी बिळामध्ये.
तिथं नाही,
तसं का नको, तसं का नको,
हा
थांब तुला दाखवतो, थांब.
तसं का नको बापू अंगावर अजून.
कोणता आहे बघू दे.
हिरवळाच्या पिल्ले, थांब थांब लक्ष थांब.
अंगावर येईल नाही तर राहू दे ना. अबे अंगावर येईल, अंगावर कुठे गेला? अबे पायापाशी आला,
नाही मी तर जा ना आता जा बोलून चल.
इकडे आलता मी. ते किती पळायला रे,
कायच करणार मला सांगायला नाही का?
गेला हिरोळ्याचा होता, पाण्यात गेला त्यानं. तर मित्रांनो इथं जाम मोठा खेकडा आहे, मी हात घातल्या घातल्याच लागला मला. आता बबल्याला मी पाठवलं. बबल्या जर वरच्या बिळात जर गेला ना ते खेकडा सापडत नाही, तिथंच आहे.
एवढे हाताला लागणे गेला मी.
लागला हा आहे का?
हाय
तेच तर म्हणालो.
रपसा फावडा लक्ष या.
रपसप आहे खेकडा.
माय लक्ष ये, मायच्या नाही लक्ष ये.
अरे ले सरप गेला रे, इकडे गेला, पाण्यामध्ये गेला ना ते.
सरप गेला गेला लावला पळून.
हिरोळ्या हवाय चावत नाही, चावला तरी काय होत नाही त्यांना.
काय कायच नाही होतं ना मला ढसला होता एकदा. माया तेवढा मोठा दहा मिनिट काढले तर हरवलं. हातात घेतलं होतं त्याला, हातात घेतलं त्याला.
खता लागते बबल्या.
काढू का मग सांग.
तर मित्रांनो खेकडा आहे ते वरी दरडीला चिपकून आहे म्हणतो, थोडं काढायला अडचण चाली मर.
बोकडा
आ तिथे एक बीळ आहे म्हणतो, पाण्यामध्ये खोदता येते का?
बोकडा येते पाण्यामध्ये आहे. हो वरून कसं आहे
बरं खोदत त्याला पण. त्यातला घेऊ दे ना काढून त्याला. निघते किती वेळ लागते ते जायच कळते आम्हाला.
जाऊन ये.
जाऊन येऊ का?
पकडले आपण तिकडे.
तर मित्रांनो बघूया तिकडे पाण्यात.
लांग्या सोडायला
बबल्याची बोनी झाली, कारण बबल्याला स्टार्टिंगला चावला, पण तिथला पण खेकडा चावू शकतो, कारण तो दरडीला आहे, तिथं पण चावण्याची शक्यता आहे. लक्षा भेटला की नाही रे? भेटला. येऊ तर लक्षाला भेटला म्हणतो, बघूया. त्यातली साईज मोठी असणार, कारण त्याला हातला याच्यापेक्षा मोठी असणार तिथली. पकडला,
नाही आरामशीर पकड.
हळू पकड, पाण्यातला आहे, सटकला तर जाऊ शकते. पाण्यात गेला की सापडतच नाही खेकडा.
लक्ष्या काय करायला?
हाँ। ऐसी कौन सी चीज है जो बच्चों को डरा रही?
शेर के शेर को डरा के दिखाओ.
जैसे शेर को डरा के.
छोटा आहे ती तरी, ती पहिली साईज भयानक रे, खतरनाक.
क्या है कितला कसा पकडला आपण?
हे कसली साईज आहे?
ऐसी कौन सी चीज है जो बच्चों को डरा रही?
जो बच्चे को खाने को लिए मिलती हो.
<laughs> इतनी भारी
मासा पकड़
अरे गजा देख ना
अरे चांगली साईज आहे ना ही पण,
ऐसी कौन सी चीज है जो बच्चे को डरा रही? खेकड़ा है कैसा?
मस्त साईज आहे ही पण,
मित्रांनो, याची पण लांगी लई मोठी आहे मित्रांनो.
मस्त आहे ना रे, काळा भर दिसते ना.
कधी ये बच्चों को डरा रही थी चीज.
ए बाळा घेतो रे,
बच्चे को काट डाल दियो.
डसत नाही डसत नाही, काहीच करून थांब त्याला हात देशील सोडून.
इधर इधर इसको मुंह
ये
अम्मा
चुम्मा चुम्मा दे दे.
यार
त्या पोळ्याला दाखवतो आपण खेकडी हे, त्या पोळ्याला दाखवता खेकडी हे.
हा जबरदस्त साईजचे भेटले मित्रांनो, चार पाच भेटले का किती भेटले रे?
शेर को डर.
चार खेकडे भेटले.
चार चार रगड़
अजून आपल्याला दोन तीन जरी मिळाले ना भन्नाट अशी एक एक खेकडे येतील, आपल्याला सरणार नाहीत.
दादा याला धरून काढलं बबलू मी बाहेर.
भारी येतेशी पण दोन बिळ भेटलेत आपल्याला. तर लक्ष्या आणि बबल्या स्पेशल स्पेशल वेगवेगळे खतोय, बघूया यामध्ये खेकडा भेटला तर. आपल्याला एक जरी मिळाला तरी बदल सरलं मग खालच्या बिळातच असत.
सरलं आता
लक्षात तुझ्याकडे आहे काय वेगळं?
हे हा कुठं
बघ बरं, असलं तर भेटला तर भयानक भेटतो, जबरदस्त खतरनाक.
बरोबर त्याकडे गेलं ना मग.
बबल्या कठीण कोणती केली रे तू? कोणता कट मारला?
वी गट होती वी गट.
दोन मोकळा आहेत,
दोन आहेत
विकट आपला बघ ना.
एक पाण्यात गेले.
पाण्यातलं बघ आधी, पाण्यातच राहतो, खाली जर असेल तर खालीच राहतो खेकडा.
लागला
लागला
लागला लागला तर कसा असतोय बघा,
बबल्या, मी मी काढतो, मला काढ दे,
हसायला हसायला
बोट धरला तर खतम तू.
मला काढ दे बबल्या, मला काढ दे.
खेकडा लागला की वेगळीच खुशी बबल्याची.
थांब आता पकडला पकडला.
<laughs> येरीत कळली येते बलाटी धरली मित्रांनो.
खेकड्याची बीळ बघता बघता मासा सापडला याला. कोणता आहे? बळाटी, छोटी बळाटी.
भाजून कोणता येईल थांब.
अरे
माच
मारू नका ना, गेली, जाऊ दे आता, गेली गेली.
भाजून
दोन.
तर मित्रांनो आता जाऊया आपण पुढे. म्हणजे इथपर्यंत आपण जवळच भरपूर पकडले. आता जी आहे ही दरडी आहे, या दरडीला सापडतील बबल्या.
तर मित्रांनो ही जी दरडी आहे या ठिकाणी आपल्याला मिळतील शंभर टक्के, दोन तीन तरी मिळतील. तर मित्रांनो मदत घाल टरकन. एक उकीर भेटला, येथे एक उकीर भेटला आणि तिकडे दोन आहेत आणि इथे एक साईडला एक आहे.
अशी जाऊन अशी चालली.
म्हणजे आपली भरती.
दोन आहे का भाऊ?
हा दोन आहेत हा?
दोन आहे का पुढे?
घे, तो तिथला काढतो. आणि इथे एक आहे, ताजी आहे इथली, बघू शकता. याच्यात शंभर टक्के किडा राहणार.
मग इथे आहे की नाही?
हा
इथे आहे की नाही? काय केले डसायले ते हे? काय हा?
अरे खाली गेले की रे बिळे, खाली गेले की. यामध्ये किडे भरपूर चावत आहे.
अहो हाय वाटायला भाऊ, गेला फसकान त्याच्यात.
हा
हो लय मोठे इकडे राहिले खोल खोल.
लांब गेलं की रे बीळ,
बघायला पाहिजे त्याला.
लांब गेलं की.
मित्रांनो तर खूप किडे चावत आहेत.
अरे बापरे, कसलं बीळ आलं बघा मित्रांनो, हे कुठे चाललं.
बघा मित्रांनो कुठून कुठं गेलेलं आहे आता बीळ आपलं.
अरे बापरे, खाली गेले की रे हे.
आणि दोन सण्या पार खाली गेलेला आहे.
अबे येतच आहे ना खेकडा.
आहे का?
हो येतच आहे खेकडा.
थांब, खालीच आहे धर.
पार आपण इथून खरंच आणलंय, जवळच भेटला खेकडा. तर आपल्याला गजाळीची गरज लागणार.
हो मी काढतो ना, आहे का?
हाय काढतो का?
मग मी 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 ट्राय करतो ना भाऊ.
कॅमेरा धरतो, भाऊ पकडतो म्हणतो आपला गजू, पण घालू नको,
वन मग नाही घाल म्हणजे जातच तर नाही ना आता कुठे.
काय सांगता येत नाही.
किती याच्यावर आहे ते?
जवळच आहे. जोरे आणलास का?
धोऱ्यानं आणला, धोऱ्या ते पकडायले ते.
लागला
म्हणजे
तर मित्रांनो या बिळात दोन खेकडे आहेत म्हणतो तुझ्या. काढला का तू, धरला का एक?
एक आहे ना हातात आहे जराशी, इथून इथून असं करलं ना मग डायरेक्ट घेऊनच काढायचं.
कसला काढला रे धरून?
अरे बा,
चिखल काढ.
सोड, काहीच करत नाही त्यानं. सोड आता त्याला, काय हलय. हा आता चांगला धर, मस्त साईज आहे ना रे. तसा धरू नको, सोड.
तू धर, सोडू का?
हां
सोडू.
सोड.
पडला.
मस्त साईज आहे बघा मित्रांनो, कसली साईज आहे याची,
त्या रांग्या बघ ना कशा आहेत.
लांग्यात दिस नाही गेल्या.
थांब
मस्त आहे ना.
एक मोठी लांगी.
थांब, राहू दे, राहू दे, काढू नको त्याला, नाही तर पळते त्यांना.
बघ किती मोठा आहे. आता धरू का?
अजून आहे का बघ बघ बघ, आतमध्ये हात घाल. या बिळात पण खेकडा आहे, लागलाय, बघतो ट्राय करून. अरे बापरे, याच्या लांग्या इकडेच आहेत की रे?
लय मोठा लय मोठा आहे.
अबा चावाला रे,
चांगलं चांगलं काढ.
अरे बा चावाला रे. तर मित्रांनो खेकडा भेटला, पण
काय झालं भाऊ?
कुठं रे निघत आहे.
खेकडा निघला का?
याची लांगी तुटली का रे?
अरे हो.
आहे आहे,
अंडर पॅन्ट आहेत.
लांग्या तुटल्या रे याच्या. असा इकडेच लांग्या करून होता. आहे बरी साईज तरी पण.
अंडर पॅन्ट
म्हणून नको ना,
दिप्याची अंडरवेल चावत होता. त्या दिप्याची अंडरवेल आहे, लांग्या इकडेच करून होता. दिप्या विसरून जात, अंडरवेल फाटून गेली.
देऊ तुला नंतर.
लक्ष्या ये ना इकडे जरा. आपल्याला खेकडे तर भरपूर मिळाले, म्हणजे आपली रेसिपी होऊन जाईल, त्याच्यापेक्षा जास्त खेकडे भेटले तर आपण एक दोन खेकडे पकडूया अजून, बघूया मग करूया भन्नाटपैकी अशी रेसिपी, कारण भूकही खूप लागली. तर इथं मासे पकडू. तर मित्रांनो थोड्या थोड्या मासेही पकडू घरी घेऊन जाण्यासाठी. अरे जाशील मदत ते पण, म्हणजे हे वाकडं तिकडं वाकडं तिकडं चाललंय बीळ, त्यामुळे खेकडा भेटत नाही. आपण एवढा खेकडा काढल्यानंतर करूया भन्नाट रेसिपी, कारण भरपूर खेकडे भेटले आपल्याला, नऊ दहा खेकडे भेटले.
तुम्हाला दाखवतो मग.
आता शेवटचा खेकडा म्हणत आहे बबल्या, कारण कंटाळा येत आहे. खूप लांब लांब चालले खेकडे. इकडं बिळं भरपूर आहेत खतण्यासारखे, पण नको म्हणत आहे. आता मित्रांनो भरपूर खतलंय, आत्ता खेकडा आपल्याला लागला पाहिजेत. तर मित्रांनो खूप मेहनतीनंतर खेकडा लागला म्हणतो लक्षा. बघू शकता कसली ढोल खतली.
सामान कोण ठेवलं तान्या?
काढ कसला आहे? हा मस्त आहे रे, सापला सापला.
आपण आता काय बाई कोण मग लक्षा लक्षा. तर आपले तर खूप खेकडे झाले.
खूप चा मोठ्या साईजचा निघाल वाटलं यामध्ये. भरला का रे झोऱ्या? अर्धा झोऱ्या झालाय मित्रांनो.
हा
यामध्ये पण भेटला, कारण याचा तर खूप चावत होता.
आहे लक्ष
आहे आहे कसले खतली रे हे पण.
आता बस झाले, मला भूक लागली, चला भाजी करता आता.
तर मित्रांनो आता काय रे लांगी तुटली.
कसं डसलं पाहिजे त्यानंतर मुरली ऑप्शन आहे.
भूक तुटून काढली ना त्यानं. आता सोडत नाही ते.
इसको बोलते खेकड़िया और हमने बिले में पकड़ा.
ए
बबल्या काय करायला?
ते गजब पुढे ही रखत आहे.
आज आपण किती खेकडे पकडले ते दाखवणार आहे तुम्हाला.
हिंगटा बाळा गोटा.
बाळा मस्त साफ करतोय खेकडे. बस ते बाळा घेऊन ये. बघू शकता ही आहेत आपली आजची खेकडे. अरे
ए काय लागे नाही तुली तिची.
लांगी नाही दे आम्ही.
कसे पडायचे मला माझा
लांग्या भरपूर तुटल्या रे त्याच्या.
एक बी रे बाळा कसं. चल आला आला
आला.
सोडू नको ना.
हे मायला बाळा धो घाला तू काय रे मरण
डासलं होतं ते कत्तर
कत्तर रे.
अरे फोडले का रे खेकडे भरपूर?
मत असते हम.
अबे
तर हे बघा कसली धाप आहे.
मा देवा दोन लागे तोडून टाकले त्यांना.
खतम केलं मायला.
किती लांग्या आहेत रे? एक दोन तीन चार लांग.
तीन चार पाच सहा सात
त्याच्यात बुडबुड काढले.
वरच्या तीन आणि तीन सहा लांग्या, दोन लांग्या काच्या तोडल्या त्यानं?
जेवलं त्याचे लंग तोडे.
हे बघ हे बबलू बबलू.
हत्या
मित्रांनो पाहू शकता हतियार कसा आहे. सगळ्यात मोठा खेकडा हेच आहे,
हत्या
अबे डसलं उलटा पडू.
सगळ्यात मोठी साईज. हे बघा मित्रांनो, हा एक खेकडा भयानक आहे.
दुसरा हत्यार.
ह्याची साईज आणि याची साईज खतरनाक साईज आहे त्या दोन खेकड्याच्या.
हा करते
झाले का? किती आहेत बाळा मग? पाच.
तीन तीन सहा
थांब थांब
नऊ त्याच्यात
त्या बडग्यात तुले का लाग्या येते का
हा घ्या आता फोडा त्याला याच्यामध्ये घेऊन.
अरे दोन फोटो काढू काय? जे कटोरी
लांग्या बघा कसल्या निघल्या याच्या.
मोठा सिंग नाही.
घे बाळा, फोडा फोडा फोडून टाका बरं.
मैं थोड़ा
हा अरे लाव दाखत बाळा, खतम.
हे बघ पाणी प्यायले
संपले का बे? अरे थोड़ा रख दे बेटा मेरे को.
अरे त्या खेकड्यात पाणी भरपूर होतं रे त्या.
अरे
मस्त लागे
खेकडे किती आहे?
सुनिया बोलू त्यात मोठ्या त्याच्यात जमात दोन याच्यात.
बघू ना धू चांगली परात धुतली का ते?
ठीक आहे.
नक मोडून टाकायला गेले त्याचे.
किलो माटे
नाही आता तू मोड.
तर मित्रांनो मी आंघोळ वगैरे केली आणि आपली जे पूर्ण गँग आहे ते गेली मासे पकडायला. पाहू शकता डुबून मासे पकडत आहेत नेहमीप्रमाणेच, म्हणजे ते घरी घेऊन जाणार आहेत रेसिपीसाठी. आणि आपण याची खेकड्याची करणार रेसिपी. पाहू शकता भरपूर खेकडे आहेत आपल्याला. अरे दोन किलोच्या वर आहेत. फर्स्ट क्लासपैकी करणार आता रेसिपी. आणि फोडणी देणार आहेत आपले दोघं जण, गज्जा आणि सुनिया. ऊनही खूप तापतोय, कारण आपण तिकडे जर लांब गेलो जंगलामध्ये झाडाखाली तर आपल्याला पाण्यासाठी काहीच नाही, कारण इथं विरा आहे जवळ, त्यासाठी आपण इथंच करूया. तोपर्यंत आपली रेसिपी हो सर सावली येऊन जाईल इथं, त्यामुळे आपलं नियोजन याच ठिकाणी होतं. लसूण पेस्ट आणल्यात, म्हणजे आपण लसूण घरून घेऊन आलो नाही.
ते खूप कमी येत आहे या पुडीमध्ये आता. प्रिया घे प्रिया.
म्हणजे याच्यात जरा शेती टाकून
झालं का अजून राहिलं काय?
जास्त टाकलं
हे काय
ते खोबरं डाळ चटणी घेऊ का पाचशे ते
इकडे आहे ना चटणी, दोन जागेवर घेऊन आलो.
ते खोबरं.
जास्त आहे ना, रसा करूया थोडा.
हम्म.
ती बघ किती आहे.
हो, दा डाळव्याचा कार्यक्रम राहिला, घरूनच करून यायला लागते रे दादा.
हा
डाळव्याचा कार्यक्रम.
अशी गिरवी झाली अशी.
मस्त झाली गिरवी. म्हणजे जास्त मसाले पण नाही आणले आपण, फक्त चार पाच जणांचा प्लॅन होता आपला.
खेकडे टाक खेकडे टाक.
तर आपण खेकडे टाकून घेऊया यामध्ये अगोदर. मस्तपैकी बॉईल झाले, बघू शकता मसाले लागलेत थोडेफार, दोन तीन पीस पडले होते, गजाने धुवून आणले. बबल्या मासे किती सापडले? लक्ष किती सापडले? भरपूर मासे सापडले. तिकडे करंटने पकडत आहेत मासे आणि इकडे हातानेच पकडत आहेत. तर मित्रांनो हा खेकड्याचा मदा आहे, आपण सोडून देऊ त्यातनी.
हे भाऊ ते खोबरं टाकून दे दाजी वरी उकळी मध्ये टाक.
हो खोबरं राहिलं का? खोबरं आणि डाळवं राहिलं ना,
डाळ उकळी मध्ये टाकायची.
आता बाहेर बाहेर दिसायली वाटलं, बघूनच उबळं झालं माहिती.
फक्त आपला संभार राहिला. तर हे डाळवं
नाही.
चटणी टाकली की दाजी सगळी? हा. काय इथं काय करायचं?
आता किती विस्तू लावला तरी काय नाही, उकळी आली की पोटपूजा करून घेऊया. यावेळेस कॅन आणली नाही आपण, ऑटो नव्हता ना, ऑटोवाला माणूस बाहेर होता, आत्ता आत्ता आला.
हा ऑटो नव्हता ना,
<laughs>
ऑटो नव्हता तर नव्हता. आणि ते फिल्लरवाल्याचे पैसे राहिले बायला.
दिले ना तू फिल्टरचे पैसे?
ते काय द्यायला लागते, गेले की द्यायला.
काय सुहाना, सुहाना राहिला होता.
हो
सुहा आणि डाळवा आहे आपलं. मीठ खोबरं टाकलं का? टाकलं वाटते.
हो
तर झाली थोडीफार घटवगट दिसत आहे. टाकून दे ना डाळ, टाकून दे, काय होत नाही.
घट्ट होते भाजी.
एकदा खालीवरी कर त्याला.
पाणी पुरं
मित्रांनो बघू शकता, बाळा दाखव मरळ. बघू शकता मित्रांनो कसली मरळ लागली त्याला.
सनाटपणे मोठा
म्हणजे करंटानं पकडत आहे. चांगल्या एक दीड किलोची मरळ आहे ती. अजून एक आहे म्हणतो. बापरे, लक्षाने काळूशी आणली
इकडे इकडे पॉझिटिव्ह आहे.
बाहेरचं का होई ते टेबर मस्त सापडली की याला, जिवंतच आहे अजून. काळूसी आहे. गजा झाली का उकळी आली का आपल्या खेकड्याच्या भाजीला? हे कशात टाकून ठेवतो याला? किती पकडले रे मासे? मस्त झाली की त्याची रेसिपी होऊन जाते की. आपली जी रेसिपी आहे ते झालेली आहे. अजून आपले पोरं मासे पकडत आहेत. ऐ! चला चला.
फडफड करायला भाऊ.
काय करायला
तर मित्रांनो अजून एक काळूशी आणली त्याने.
बट्टर सापडली.
हा मस्त साईजची भेटली
वरी अंतर
तिथे होती दबून.
खोडावर.
अरे वरी उचललं गो, मस्त निघली.
हा
भांडे दोन अजून तीन मिनिटाला त्या फोन करायला लागला होता मला.
मस्त भेटले की रे. अजून आहे काय याच्यात? दोन काळूशा भेटले ना. तर मित्रांनो फर्स्ट क्लास पैकी बसलोय जेवायला.
हाँ हाय गाइस,
हाय गाइस.
हाय गाईस.
देखो हम लांगे खरे बड़े बड़े, तुम भी आओ खाने के बाद.
कोण रे लांगी बोलल्या
देना थोड़ा.
फरा टाक, फरा टाक त्याच्यात.
नाही
आम्ही फोडू का?
बघ आसरा तेवढं.
तर मित्रांनो मस्त जबरदस्त झाली. पूर्ण रेसिपी खतम केली, फक्त एवढी उरली ते टिफिनमध्ये घेऊन जाणार. अख्खं बघून खाली झालं. आणि मासे बघू शकता चांगल्या साईजचे पकडले लक्षानं. रेसिपी होईपर्यंत आपली आणि मस्त पकडले हाताने.
मासे पकडले.
अजून आहेत त्यात.
अबे ये
आता आंघोळी वगैरे करणार. तिकडे जेवण चालू आहे बबल्याचं.
ना डबा ते.